Hello everyone, welcome to Grammar Centre. Me Pragati. SP Bakshi यांच्या आपल्या ग्रामरच्या सिरीजमधला हा सेकंड लास्ट चॅप्टर चालू आहे. Adverbs या चॅप्टरवरचं जे फर्स्ट लेक्चर आहे ते आपण ऑलरेडी कंडक्ट केलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळे बेसिक जे काही टाईप्स असतात, रूल्स असतात त्यांच्याबद्दल डिस्कशन केलेलं. आज देखील आपण ॲडव्हर्ब्सचे काही ॲडव्हान्स रूल्सचा अभ्यास करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमध्ये आपण जो रूल डिस्कस करतोय त्यातला फर्स्ट रूल आहे Else आणि Other हे जे दोन Adverbs आहेत त्यांचा वापर वाक्यात कसा असला पाहिजे. Else जे आहे हे वाक्यामध्ये आपण बट या कंजंक्शन सोबतच वापरायचं आहे. नेहमी पेअर्स लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. नायदर नॉर, आयदर ऑर या जशा पेअर्स असतात किंवा मग बोथ अँड ही एक पेअर आपण बघितली होती. तसंच लक्षात ठेवा की Else जर आपण वाक्यात वापरत असेल तर त्याच्यासोबत बट हेच पेअरिंग होणार आहे. आणि जर आपण वाक्यात Other किंवा अदरवाईजचा वापर केला असेल तर त्या वाक्यामध्ये आपल्याला पुढे जे काही रेफरन्स द्यायचा आहे तिथे आपल्याला दॅनचा वापर करायचा आहे. एक्झाम्पल्स बघूयात. It is nothing else than sheer madness. या वाक्याचा अर्थ काय आहे की हे काही नाही पण एक निव्वळ मूर्खपणा आहे. मग आपण ज्या वेळेस असं म्हणत आहे तिथे Else सोबत आपल्याला दॅनचं पेअरिंग न करता बटचा वापर करायचा आहे. वाक्यामध्ये Else जर आपण वापरत असेल तर तिथे कंपल्सरी बट हेच आपल्याला वापरायचं असतं. त्यामुळे हे करेक्शन करताना आपल्याला it is nothing else but sheer madness या पद्धतीने करेक्शन करावं लागेल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे she had no other alternative but stay here. आता इथे आपण अदरचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे मग वाक्यात आपण इथे बटचा वापर न करता आपल्याला इथे दॅन हे वापरावं लागेल. ओके, त्यामुळे आपण ज्यावेळेस कंजंक्शन्सचे पेअर लक्षात ठेवत असतो त्यामध्येच या सुद्धा पेअर्स लक्षात ठेवा. आता आपण नेक्स्ट रूल काय आहे ते बघूयात. नेव्हर, not हे जे Adverbs आहेत हे Adverbs कसे असतात, यांना आपण ॲडव्हर्ब ऑफ निगेशन म्हणतो, म्हणजेच ते नकारार्थी असतात. जरी आपण नेव्हर आणि नॉट हे नकारार्थी वापरत असेल तरीही नेव्हरचा अर्थ काय असतो, कधीच नाही, म्हणजे ही गोष्ट आतापर्यंत कधीच घडलेली नाही. आणि नॉट म्हणजे फक्त नाही. ठीक आहे, म्हणजे दोन्हीमध्ये खूप बेसिक फरक आहे. नाही म्हणायचं असेल तर आपण नो किंवा नॉट म्हणतो, पण जर आपण कधीच ती गोष्ट केलेली नाहीये, it has never happened असं आपल्याला म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी आपण कशाचा वापर केलेला आहे, नेव्हर. म्हणजे इथे एक्झाम्पल बघा, I never went to Ooty last year. आपल्याला काय म्हणायचंय की मी मागच्या वर्षी उटीला गेलो नाही. मी मागच्या वर्षी उटीला कधीच गेलो नाही असं वाक्य नसतं. त्यामुळे इथे नेव्हरच्या ऐवजी आपल्याला जे काही योग्य टेन्सनुसार वापरायचं जे आपल्याला हेल्पिंग वर्ब आहे त्याचा वापर करून नॉटचा पण वापर करावा लागेल. आता हे जे डीड वापरलेलं आहे इथे आपण लास्ट इयरबद्दल बोलतोय आणि आपल्याला माहिती आहे आपण जर लास्ट या शब्दासोबत पुढे कुठलीही टाइम फ्रेज किंवा टाइम एक्सप्रेशन वापरलेलं असेल तर तिथे आपल्याला सिम्पल पास्ट टेन्सचा वापर करायचा असतो. तिथे जे वर्ब आपण वापरतो ते असतं वर्बच्या सेकंड फॉर्ममध्ये आणि त्यामुळे मग आपल्याला जर त्याचं निगेटिव्ह करायचं असेल तर आपण डीड सोबत नॉटचा वापर करणार आहे. अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला काळजीपूर्वक नेव्हर आणि नॉटचा वापर करायचा असतो. आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. I remember never to have said so.
आता मी असं कधीच म्हटलेलं नाहीये, असं क्लिअरली हे वाक्य आहे, म्हणून आपण जो नेव्हरचा वापर केलेला आहे तो इथे योग्य आहे. हेच सेंटेन्स आपण या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो, I don't remember to have said so. या दोन्ही वाक्यांमध्ये फरक काय आहे? पहिल्या वाक्यात आपण कन्फर्म सांगतोय की मी असं कधीच म्हटलेलं नाहीये आणि सेकंड वाक्यात आपण काय म्हणत आहे की मला आठवत नाही की मी असं कधी म्हटलो. ठीक आहे, त्यामुळे ज्यावेळेस आपण कधीच नाही असं जेव्हा कन्फर्म सांगतो त्या ठिकाणी आपल्याला नेव्हरचा वापर करायचा असतो. ओके, आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. काही फ्रेजेस असतात, जशा मी तुम्हाला मगाशी पेअर्स लक्षात ठेवायला सांगितल्या, बोथ अँड, Else, but, त्याचबरोबर Other किंवा अदरवाईज सोबत आपण दॅनचा वापर करतो. सेम त्याच पद्धतीने इथे ज्या फ्रेजेस आहेत या सुद्धा लक्षात ठेवा. सेल्डम सोबत आपल्याला जर पेअरिंग करायचं असेल तर ते फक्त नेव्हरचं असेल किंवा मग सेल्डम सोबत आपण if ever वापरू शकतो. ओके, एकतर नेव्हर वापरायचं किंवा मग if ever वापरायचं. त्याचबरोबर लिटिल हा शब्द जर आपण वाक्यात वापरला असेल तर लिटिल सोबत नथिंगचा वापर होईल आणि त्याचबरोबर इफ एनिथिंगचा पण वापर होऊ शकतो. म्हणजे एकतर नथिंग जे निगेटिव्ह आहे ते ऍडव्हर्ब ऑफ निगेशन किंवा मग इफ वापरूनच आपल्याला एनिथिंग सुद्धा वाक्यात वापरावं लागेल. या ठिकाणी एकच गोष्ट जी खूप महत्वाची आहे आपल्याला समजून घेण्यासारखी ती आधी सुरुवातीला बघूयात, त्यानंतर एक्झाम्पल्सचा अभ्यास करू. एनी हा जो शब्द आहे हा आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये म्हणजेच प्रश्नार्थक जी काही वाक्य आपण बनवत असतो त्यात किंवा मग निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये वापरलं जातं. आणि त्याचबरोबर सम हा शब्द जो आहे हा आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेसमध्ये वापरत असतो, म्हणजे काय अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये, जिथे आपल्याला कुठल्याही नकारार्थी भावना व्यक्त करायच्या नाहीत. ठीक आहे, त्यामुळे हा फरक जो आहे हा लक्षात ठेवा. याबद्दल आपण आधीच्या लेक्चर्समध्ये बऱ्याच वेळा डिस्कशन केलेलं आहे, त्यामुळे हे पॉईंट्स तुम्हाला माहिती असतील, पण जर नसेल माहिती तर तुम्ही हे आता नोट्समध्ये लिहून ठेवा. या ठिकाणी आता आपण सेल्डम आणि नेव्हर, सेल्डम किंवा if ever असं वापरणार आहे. सेल्डमचा अर्थ काय असतो? कधीतरी किंवा क्वचितच या अर्थाने, म्हणजे हे दोन्ही सुद्धा लिटिल आणि सेल्डम हे दोन्ही शब्द आपण निगेटिव्ह सेन्समध्ये वापरतोय. ओके, इथे लक्षात घ्या, निगेटिव्ह ऍडव्हर्ब्स नाही आहेत, म्हणजे ऍक्च्युली ते शब्द नकारार्थी दिसत तर नाही आहेत, मात्र आपण यांना निगेटिव्ह सेन्समध्ये वापरतोय आणि त्यामुळे आपल्याला या पद्धतीच्या वाक्यरचना करत असताना काळजीपूर्वक कराव्या लागतात. आता आपण एक एक्झाम्पल बघूयात. We seldom or ever meet our relatives these days. वाक्याचा अर्थ काय आहे की आपण बहुधा आपल्या नातेवाईकांना भेटतो किंवा जवळजवळ भेटतच नाही, अशा अर्थाने हे वाक्य आहे. मग एव्हर जर आपण वापरलं तर ते पॉझिटिव्ह अर्थाने होईल. आपल्याला काय सांगायचंय की क्वचितच भेटतो किंवा भेटतच नाही. मग इथे आपल्याला नकारार्थी शब्दच वापरायचा आहे, ऍडव्हर्ब ऑफ निगेशनच या ठिकाणी आपल्याला वापरावं लागेल. त्यामुळे सेल्डम सोबत आपण नेव्हरचा वापर करायचा. जर एव्हर वापरायचा असेल तर ते मात्र आपल्याला इफ सोबत वापरावं लागेल. ओके, फक्त एव्हरचा वापर करणं या ठिकाणी चुकणार आहे. करेक्शन कसं असेल? We seldom or never meet our relative these days. Okay, simple आहे. आता आपण नेक्स्ट रूल बघूयात.
Negative adverbs should not be used with the words negative in meaning. आता हे आपल्या MPSCच्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी माहिती असतं की परीक्षेत आपल्याला विचारलं जातं खालीलपैकी कोणतं विधान अयोग्य नाही. मग आपण त्या सेंटेन्सेसमध्ये ते जे प्रश्न असतात तिथे आपण काय अर्थ घेतो की एखादं सेंटेन्स जे बरोबर आहे, म्हणजेच काय, दोन निगेटिव्ह जर आपण वाक्यात वापरले तर ते आपण पॉझिटिव्ह अर्थाने वापरतो. त्याच पद्धतीने इथे लक्षात ठेवायचं आहे की दोन निगेटिव्ह जर आपण एका वाक्यात वापरले तर अर्थातच वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलणार आहे. त्यामुळे आपण एका वाक्यामध्ये दोन निगेटिव्हचा वापर करायचा नाही. या ठिकाणी आपल्याला काही शब्दांची लिस्ट दिलेली आहे. हे शब्द जे आहेत हे आपण निगेटिव्ह मिनिंगनी वापरतो. दिसताना हे शब्द जरी आपल्याला नकारार्थी दिसत नसतील तरी देखील यांचा अर्थ मात्र निगेटिव्ह आहे. ते निगेटिव्ह सेन्समध्ये आपण वापरत असतो. त्यामुळे या शब्दांचा जो वापर आहे तो आपल्याला व्यवस्थित करावा लागतो. असे कोणकोणते शब्द आहेत? सेल्डम, नोव्हेअर, याचा उच्चार नाव हिअर करायचं नाही, हे नोव्हेअर असंच आहे. Okay, never, nothing, hardly, scarcely, neither, barely, rarely या सगळ्या शब्दांचा अर्थ हा नकारार्थी आहे आणि त्यामुळे अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला परत एकदा कुठलाही निगेटिव्ह शब्द वापरायचा नाही. या शब्दांचा वापर आपल्याला वाक्यात नक्की कसा करायचा असतो त्यासाठी आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. एक्झाम्पल आहे, I rarely went to meet nobody across the road. या वाक्याचे आपण दोन अर्थ घेऊ शकतो. एकतर मी क्वचितच कोणाला तरी भेटायला गेलो किंवा मी कोणालाच भेटलेलो नाही. दोन्हीही अर्थ योग्य आहेत, पण तरीही आपल्याला सेंटेन्सेस जेव्हा स्ट्रक्चरमध्ये आपल्याला बसवायचे असतात, व्यवस्थित वाक्यरचना करायची असतात, तिथे आपल्याला अशा पद्धतीची चूक करून चालणार नाही. रेअरली हा शब्द मुळातच निगेटिव्ह सेन्सने वापरलेला आहे, तर नो बडीच्या ऐवजी आपल्याला एनीबडीचा वापर करावा लागेल. आणि मगाशी मी सांगितलं तसं एनी हा शब्द जो आहे, मग यामध्ये एनिथिंग, एनी वन, एनीबडी असे कोणतेही शब्द जे आपण वापरतो ते एकतर इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये किंवा निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये वापरायचे असतात. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. He does nothing without never consulting me. आपल्याला काय म्हणायचं आहे की तो मला विचारल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. आणि मग इथे आपण नथिंग हा सुद्धा एक निगेटिव्ह शब्द वापरलाय आणि नेव्हर पण हा शब्द आपण निगेटिव्हच वापरलेला आहे. पण मेन आपल्याला म्हणायचं काय आहे की तो काहीही करत नाही, मला विचारल्याशिवाय काहीही करत नाही. मग ती जी करण्याची क्रिया आहे तिथे जो निगेटिव्ह सेन्स आहे तो आपल्याला कायम ठेवावा लागेल. मग हा दुसरा जो शब्द आहे जे ऍडव्हर्ब आपण वापरलेला आहे त्याऐवजी आपण एव्हरचा वापर केला तर वाक्य करेक्ट होणार आहे. He does nothing without ever consulting me असं हे करेक्शन असेल. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. He does not write well and I do not write neither. इथे सुद्धा आपल्याला वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. आपल्याला काय म्हणायचंय की तो काही नीट लिहित नाही आणि मी पण नाही लिहित. पण या ठिकाणी आपण जे सेकंड सेंटेन्स इथे अँड नंतर बनवलेलं आहे इथे नायदरचा वापर केल्यामुळे हे सेंटेन्स इनकरेक्ट होतं. I do not write neither म्हणजे मी सुद्धा नाही लिहित असं म्हणायचंय आपल्याला. मग हे जे निगेटिव्ह सेन्समधलं जे काही वाक्य आहे ते आपण do not मध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे, म्हणून परत एकदा हा निगेटिव्ह शब्द नको आहे. त्याऐवजी मग आपल्याला काय वापरावं लागेल? आयदर. ओके.
इथे आपल्याला एक नोट दिलेली आहे. या नोटचा आपण ऑलरेडी अभ्यास केलेला आहे. आपले जे काही लास्ट चॅप्टर्स झाले होते त्यात आपण हा रूल बघितला होता. जर आपण वाक्यामध्ये बोथ हा शब्द वापरणार असेल तर ते जे काही सेंटेन्स असणार आहे ते नेहमी पॉझिटिव्हच असेल. ठीक आहे, म्हणजे फक्त अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसमध्येच बोथचा वापर होतो. पण जर आपल्याला निगेटिव्ह वाक्य बनवायचं असेल तर बोथच्या ऐवजी आपण नायदरचा वापर करत असतो. ठीक आहे, हा रूल आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेला आहे. मग आता इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे डिनाय आणि फॉरबिड. आता त्याच रूलमध्ये आपल्याला थोडंसं ॲडिशन करायचं आहे, ते म्हणजे डिनाय, फॉरबिड हे जे काही निगेटिव्ह सेन्समधले शब्द आहेत या शब्दांसोबत सुद्धा आपल्याला कुठलाही इतर निगेटिव्ह शब्द येऊ द्यायचा नाही. एक्झाम्पल बघूयात. Both of us are not going there. मग इथे आपण दोघंही जाणार नाही असं म्हणतोय. मग हे जे सेंटेन्स आहे हे निगेटिव्ह आहे, तर आपण या वाक्यात बोथचा वापर करायचा नाही. Neither of us is going there या पद्धतीने हे सेंटेन्स असेल. आणि त्याचबरोबर अनटिल, अनलेस, लेस्ट हे जे शब्द आहेत यांच्यासोबत सुद्धा आपण कुठलंही निगेटिव्ह सेन्समधले जे काही इतर शब्द असतील त्यांचा वापर करणं अवॉइड करत असतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही रूल्स बघितले आहेत त्यांची रिव्हिजन करा आणि इथे जे काही शब्द आपण डिस्कस केलेले आहेत त्यांची लिस्ट नक्की तुमच्या नोट्समध्ये इन्क्लूड करा, कारण ज्यावेळेस आपण परीक्षेच्या आधी रिव्हिजन करत असतो त्यावेळेस याच बेसिक गोष्टींची आपल्याला मदत होत असते. त्यामुळे व्यवस्थित सिरियसली ही लेक्चर सिरीज फॉलो करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.